केंद्रातील आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारने अतिशय महत्त्वाचा आणि मराठी माणसासाठी अभिमानाचा निर्णय घेऊन एक मोठं गिफ्ट दिलं आहे. आपल्या माय मराठीला आता अभिजात दर्जा मिळाला असून प्रत्येक मराठी माणसाची छाती भरून यावी असा हा निर्णय आहे. मराठी ही केवळ समृद्ध साहित्य घडवणारी भाषा नाही, तर तिने सदैव स्वतंत्र राष्ट्र म्हणून जगण्याची प्रेरणा देखील दिली आहे. म्हणूनच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा पंतप्रधान मोदीजींचा निर्णय आपणा सर्वांसाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. प्रथम या निमित्तानं मराठी भाषिक भगिनी व बांधवांचे मनःपूर्वक अभिनंदन. आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने आणखी पाच भाषांना अभिजात म्हणून मान्यता देण्यास मंजुरी दिली आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, मराठी ही भारताच्या बावीस अधिकृत भाषांपैकी एक आहे. मराठी महाराष्ट्र राज्याची अधिकृत तर गोवा राज्याची सह अधिकृत भाषा आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात मराठी भाषिकांची एकूण लोकसंख्या सुमारे चौदा कोटी आहे. मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही जगातील दहावी व भारतातील तिसरी भाषा आहे. मराठीसह अन्य पाच भाषांना अभिजात दर्जा दिला गेला आहे. यावर बोलताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की आतापर्यंत आपल्याकडे तामिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि ओडिया या अधिसूचित अभिजात भाषा होत्या. अभिजात भाषांचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी आणि समृद्ध वारसा जपण्यासाठी सरकार अनेक पावले उचलत आहे. पंतप्रधान मोदीजींनी नेहमीच भारतीय भाषांवर लक्ष केंद्रित केले आहे. आज मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या भाषांना अभिजात भाषा म्हणून मान्यता देण्यात आली आहे. चला तर या मंगल प्रसंगी म्हणूया, मराठी पाऊल पडते पुढे. मनापासून धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.